धार्मिक श्रद्धा असलेलं कुमशेतमधील वीर धारेराव महाराज देवस्थान या ठिकाणी काल रविवारी हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. नवसाला पावणारे देव म्हणून ओळख असलेल्या या ठिकाणी दर रविवारी यात्रा भरत असते. दिवसेंदिवस या ठिकाणी भाविक भक्तांचा ओघ वाढत आहे. कुमशेत गावच्या शिवारात वसलेलं वीर धारेराव महाराज भाविकांच्या श्रद्धेचं अधिष्ठान बनलं आहे. रविवारी सकाळपासूनच इथं हजारो भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Kumshet, Akole, Ahilyanagar.